महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथसुद्धा घेतली. आता वेध लागले महाराष्ट्राच्या महिलांना एकवीसशे रुपयाचे. जे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की जर पुन्हा यु महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेला जे आहे पंधराशेवरून एकवीसशे रुपयाचा महिना आम्ही करणार आहोत. तर महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयाचे वेध लागलेले आहे. पण सध्या तरी एक नवीन माहिती समोर आलेली आहे की एकवीसशे रुपये जे आहे आत्ताच मिळणार नाही, तर ते कधी मिळणार, कसे मिळणार त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान केलं व पुन्हा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. पण आता याच महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेची काटेकोरपणे पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही जी पडताळणी आहे चार टप्प्यामध्ये पार पडणार आहे. आणि हे चार टप्पे कोणते आणि त्याची पडताळणी कशी होणार हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही आहे. पण जर ॲपरंटली या योजनेमध्ये बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
जसं की तुम्ही बघितलं, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की व्हेरिफिकेशन होणार, तो व्हेरिफिकेशन कसं होणार तेच आज आपण बघणार आहोत. पहिला टप्पा, पहिल्या टप्प्यामध्ये जे आहे कागदपत्रांचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार. तुम्ही जे कागदपत्र दिले होते लाडकी बहीण योजनाचं फॉर्म भरते वेळेस त्याचं व्हेरिफिकेशन होणार. दुसरा टप्पा फील्ड व्हेरिफिकेशन. जे सरकारी कर्मचारी आहे ते तुमच्या घरोघरी येऊन तुमची संपूर्ण माहिती घेतील आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते ओरिजिनल आहे का ते तपासणी करतील. तिसरा टप्पा म्हणजे डेटा मॅचिंग. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस तुम्ही जे डॉक्युमेंट्स दिले होते ते खरे आहेत का त्याची सर्व पडताळणी होईल. चौथा टप्पा स्थानिक नेत्यांचा सहभाग. म्हणजेच तुम्ही ज्या गावात राहतात किंवा ज्या भागात राहतात तेथील जे नगरसेवक असतील, सरपंच असतील त्यांच्याकडून तुमची संपूर्ण माहिती घेण्यात येईल. जसं की आपण आज बघितलं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सांगितलं की सर्वांची पडताळणी होणार, त्याच्यानंतरच पुढचा हप्ता मिळणार आहे, एकवीसशे रुपये मिळणार आहे. पण त्याला अजून वेळ आहे. सध्या तरी ज्या महिला डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत आहे त्यांना सध्या अजून दीड हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये मिळणार नाही. एकवीसशे रुपये कदाचित एप्रिलचा जो बजेट आहे त्याच्यानंतर हे मिळणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.